नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आता दहावी बारावी निकाल लागल्यानंतर प्रत्येक पाल्या पालकांमध्ये आणि मुलांमध्ये संभ्रम निर्माण होतो की आपल्या मुलाला कोणत्या करिअरमध्ये घालणं गरजेचं आहे. प्रत्येकाला वाटतं की आपला मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, त्याला सरकारी नोकरी मिळावी. परंतु या वाटण्यामध्ये जर त्याचे कुंडलीमध्ये सुद्धा जर काही योग असतील किंवा नसतील, जर असतील तर चांगली गोष्ट आहे, नसतील पण त्याला त्या करिअरमध्ये जर आपण घातलं तर पालकांचा पैसा सुद्धा वाया जाऊ शकतो आणि विद्यार्थ्यांचे कष्ट आणि वर्ष सुद्धा वाया जाऊ शकतात. असं होऊ नये म्हणूनच आपण आपण हे व्हिडिओ करत आहोत की कोणत्या विद्यार्थ्यामध्ये कोणत्या पद्धतीचे गुण आहेत आणि ते गुण जर डेव्हलप केले म्हणजेच त्या मार्गे शिक्षण जर दिलं तर नक्कीच यश त्या विद्यार्थ्याला मिळू शकतं आणि पालकांचे पैसे सुद्धा वाचू शकतात. आज आपण विषय घेऊन आलो आहोत, माझ्या किंवा मुलाच्या कुंडलीमध्ये I I T engineer व्हायचे योग आहेत का? कोणते ग्रह चांगले असले की I I T engineer ती व्यक्ती होऊ शकते, तो विद्यार्थी होऊ शकतो, हे आपण साधारण कुंडलीद्वारे बघायचे आहे. कुंडलीमध्ये पाचवं स्थान आणि दहावं स्थान हे नेहमी करिअरसाठी आणि शिक्षणासाठी बघितलं जातं. पाचव्या स्थानामध्ये जे ग्रह असतील त्याचे जर शुभयोग जर दहाव्या स्थानाच्या भावेशाशी सुद्धा जर होत असतील तर नक्कीच मुलाला त्यामध्ये यश मिळू शकतं. तर कोणकोणते ग्रह असावेत? शुभ स्थान रवी, रवी हा कुंडलीमध्ये चांगला असावा लागतो I I T engineer जर व्हायचा असेल तर, कारण रवी हा पुढं घेऊन जाणारा, लोकांना ज्ञान देणारा असा हा जो ग्रह आहे हा रवी त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला असावा लागतो. म्हणजे कितीही परिस्थिती आली तरी सुद्धा मागं थांबायचं नाही, पुढं जाऊन. आणि सरकारी जर सीट पाहिजे असेल तर सुद्धा त्या ठिकाणी रवी हा ग्रह अत्यंत उपयोगी असतो. गुरु गुरु हा उच्च शिक्षणासाठी उपयुक्त आहे. उच्च शिक्षणासाठी आणि हुशारीसाठी सुद्धा हा गुरु उप, उप, उपयोगी असतो. आणि मंगळ हा टेक्निकल गोष्टीसाठी, टेक्निकल गोष्टी यांच्यासाठी मंगळ हा ग्रह फार उपयोगी असतो. आणि शनी हा लोखंडाशी संबंधित आहे. आपण म्हणतो की I I T engineer म्हणजे I I T engineer होण्यासाठी काही मेकॅनिकल गोष्टी सुद्धा शिकायला लागतात आणि लोखंडाशी संबंध सुद्धा त्या व्यक्तीचा येत असतो. जर त्यांच्या कुंडलीमध्ये हे जर चार ग्रह जर चांगल्या स्थानी आणि शुभ फलदायी असतील तर तो विद्यार्थी I I T engineer सरकारी नोकर म्हणजे सरकारी कॉलेजमध्ये शिक्षण घेऊन चांगल्या पद्धतीनं पास होऊ शकतो. आणि हेच बघायचं आहे, प्रॉपर्टी त्या कुंडलीची कशी आहे आणि त्या विद्यार्थ्यामध्ये सुद्धा कोणकोणते गुण आहेत, हे जर आपल्याला अगोदरच कळालं तर आपण नक्कीच या गोष्टीचा फायदा उठवू शकतो. आणि पालकांनी सुद्धा आणि मुलांनी सुद्धा उठवायचा आहे, कारण करिअरच्यासाठी अनेक कॉलेजेस, अनेक संस्था अशा निघालेल्या आहेत की तुम्हाला चा कल कोणत्या दिशेने आहे आणि त्यासाठी दहा दहा हजार, वीस वीस हजार पैसे घेतले जातात. आपण कुंडलीद्वारे त्यांचे गुण आपण सांगू शकतो की त्यांचा कल कोणत्या दिशेला आहे. जर हे रवी, गुरु, मंगळ आणि शनी हे जर ग्रह एक, पाच आणि दहा या स्थानी जर शुभ स्थान देणार असतील, म्हणजे शुभ योग करणारे असतील, तर नक्कीच तुम्हाला यामध्ये यश मिळू शकतं. हे मी ढोबळ मानाने सांगितलेलं आहे, पण तुम्हाला डिटेलमध्ये जर आपण बघायचं असेल तर आपण तुम्ही पालक किंवा तो मुलगा आहे जो ऍडमिशन घेणार आहे ते सुद्धा आमच्याशी संपर्क करू शकतात. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ आम्हाला पाठवायचं आहे. आम्ही कुंडली बघून तुमचा कोणत्या ठिकाणी कल आहे, विद्यार्थ्याचा कुठल्या दिशेला कल आहे हे आपण सांगू शकतो, जजमेंट घेऊ शकतो आणि त्यानुसार जर गेलं तर नक्कीच पालकांचा वेळ, पैसा आणि विद्यार्थ्यांचा वर्ष हे वाचू शकतात. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि आमच्याशी संपर्क सुद्धा करा. जर करिअरबद्दल कोणत्या दिशेला जर I I T engineer जर तुमच्या मुलाला बनवायचं असेल तर आम्ही तुम्हाला अगोदरच एक पाऊल पुढचं तुम्हाला म्हणजे पुढच्या स्टेज मागचा शहाणा जशा पद्धतीनं असतं तर अशा पद्धतीचं मार्गदर्शन आम्ही तुम्हाला करू शकतो. नमस्कार.